मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मुख्य आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. मित्रांनो, बातमी आहे तर ब्रेकिंग न्यूज. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 55% DA वाढीचा अधिकृत निर्णय 31 जुलै अखेर. या संदर्भात स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे महागाई भत्ता वाढी संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. काय आहे अपडेट? सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता केव्हापासून मिळणार आहे? महागाई भत्ता वाढीचा शासन निर्णय कधी निर्गमित होणार आहे? चला तर पाहूया संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी ही आनंदाची बातमी. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना 55% DA महागाई भत्ता वाढीचा अधिकृत निर्णय 31 जुलै 2025 अखेरपर्यंत निर्गमित होईल. चला तर पाहूया संपूर्ण माहिती. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया आपण संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. महाराष्ट्रातील 17 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट समोर येत आहेत. महागाई भत्ता 55% करण्याबाबत शासन निर्णय या तारखेला जाहीर होणार. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील 17 लाख राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी रक्षाबंधनच्या आधीच एक मोठी भेट मिळणार आहे, अशी माहिती समोर येत आहे. पुढील महिन्यात म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात रक्षाबंधनचा सण साजरा करण्यात येणार आहे. दरम्यान रक्षाबंधनचा सण साजरा होण्याआधीच राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे आणि अशी बातमी समोर येत आहे. महाराष्ट्र राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन 30 जून 2025 ते 18 जुलै 2025 पर्यंत या काळात संपन्न झाले. या पावसाळी अधिवेशनाच्या काळात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वाढीचा निर्णय होऊ शकतो असा दावा करण्यात आला आहे. मात्र पावसाळी अधिवेशन देखील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई वाढीचा लाभ मिळाला नाही. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड निराशा दिसून येत असून महागाई भत्ता अधिकृत शासन निर्णय नेमका कधी निर्गमित होणार असा मुख्य प्रश्न कर्मचाऱ्यांकडून उपस्थित केला आहे. तर 31 जुलै 2025 च्या अखेरपर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाणार असल्याचा आता दावा केला जात आहे. आणि शासन निर्णय जुलै महिन्यात असला झाला तरीही देखील जानेवारी 2025 पासून ही वाढ लागू होणार आहे. त्यामुळे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या जानेवारी महिन्यापासूनच महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.